काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर.
नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, श्रीगोंदा संत शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिरामध्ये आज गुरुवार असून गर्दी नाही, ट्रस्टी नाही, ग्रामस्थ नाही, त्यामुळे मंदिरात वातावरण शांत दोन हजार आठ नंतर प्रथमच दिसले. यात्रा कमिटी व ट्रस्टी यांच्यातील वाद सतरा वर्षानंतर पुन्हा एकदा समोर आला आहे. योगायोगाने आज सतरापासून बेमुदत संप चालू आहे. आज दिवसभर मंदिर परिसरात पोलीस बंदोबस्त होता, तर दुसरीकडे तहसीलसमोर मोर्चा आंदोलन सुरू केले आहे.